मराठा समाजाला ओबीसीमधून आरक्षण द्या या मागणीसाठी मनोज जरांगे पाटील यांनी 20 जानेवारी रोजी लाखो समाज बांधवांसह मुंबईला जाण्याचा निर्णय जाहीर केला. या निर्णयानुसार आज त्यांनी मुंबईला जाण्याचा मार्ग पत्रकार परिषदेत सांगितला. समाज बांधवांनी दररोज लागणाऱ्या खाण्यापिण्याच्या साहित्यासह मराठा आरक्षण दिंडीत सहभागी होण्यासाठी तयारी सुरू करावी, असं आवाहन त्यांनी केलं.
आपला जो रूट आहे आंतरवाली ते मुंबई पायी जाण्याचा, Maharashtra तल्या सगळ्या मराठा बांधवांना विशेष करून सांगतो, या मार्गे आपली दिंडी जी आहे जाणार आहे, तिला नाव देतोय आपण, पायी दिंडी जाणार आहे. आपला मार्ग असा आहे, पुन्हा एकदा सांगतो, आंतरवालीहून सकाळी 9 वाजता 20 जानेवारीला आपण मुंबईकडे कूच करतोय. सगळे Maharashtra तल्या घराघरातल्या मराठ्यांनी यात सहभागी व्हायचं. त्यासाठी आंतरवालीतून 20 जानेवारीला सकाळी 9 वाजता निघणार. शहागड मार्गे गेवराई म्हणजे बीड जिल्ह्यात आपण प्रवेश करतो जालना जिल्ह्यातून, पाडळशिंगी मार्गे मादळमोही, तांदळा, मातोरी, खरवंडी मार्गे म्हणजे आपण बीड जिल्ह्याच्या हद्दीतून नगर जिल्ह्याच्या हद्दीत जातोय आपण. पाथर्डी, तिसगाव, करंजी घाट मार्गे अहमदनगर, अहमदनगर मार्गे केडगाव, सुपा, सुपा मार्गे शिरूर, शिरूर मार्गे शिक्रापूर, शिक्रापूर रांजणगाव मार्गे वाघोली, खराडी बायपास मार्गे सरळ चंदननगर मार्गेच आपण पुढं पुणे शिवाजीनगरहून मुंबई पुणे हायवेला पण लागतोय. लोणावळा मार्गे पनवेल, पनवेल मार्गे आपण वाशी चेंबूर मार्गे आझाद मैदानाला जातो.
मी आलोय नवी पेठेतील हबीब्स हेअर अँड ब्युटीमध्ये. लक्झरी आणि प्रीमियम युनिसेक्स सलॉन यांनी लॉन्च केलेत अनेक ऑफर्स. कोणताही हेअर कट करा फक्त ₹199 मध्ये. हेअर कट बरोबर स्पा आणि डी टॅन 999 मध्ये. हेअर कट बरोबर लॉरियल कलर आणि डी टॅन 899 मध्ये. हेअर कट बरोबर व्हाईटनिंग फेशियल आणि हेड मसाज 799 फक्त. यासोबतच straightening, keratin, botox, colour, highlights, facial आणि ब्युटी सर्व्हिसेसवर 50% फ्लॅट डिस्काउंट. असे प्रीमियम ऑफर्स चुकूनही मिस करू नका आणि हे ऑफर सगळ्या एज ग्रुपच्या लोकांसाठी अवेलेबल आहेत. हेअर अँड ब्युटी सर्व्हिसेससाठी आत्ताच कॉन्टॅक्ट करा. चक्क तुम्हाला स्टीम बाथही करता येईल. फक्त ₹499 मध्ये तुम्ही स्टीम बाथ घेऊ शकता. मग मित्र मैत्रिणींनो, आत्ताच भेट द्या.